मंगलम मंगलाय मंगलाय तनोहरि राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे.
सगळे देव आहेत. तुझं नाव काय? हा,
मंगलम
थोडं असं मागं सगळं होत
चंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि.
अच्छा, शेखर महाराज. छान. हो, खूप जुनं आहे, म्हणजे मलाही माहिती नव्हतं. म्हणजे आम्हाला त्या
उद्घाटन आदरणीय शिंदे साहेबांच्या हस्ते होतं. बोला जय श्रीराम,
जय श्रीराम, जय
जय श्रीराम.
श्रीराम. अरे लहानपणी सच्चिदानंद तालमीत लहानपणी सच्चिदानंद तालमीत येत असताना सुरुवातीला जय हनुमान करायचे आणि त्याच्यानंतर जय श्रीराम असं म्हणत असत.
करण्यासाठी आपण आलेला आहात.
मी इथं हे आमचे सगळे शिंपी समाजाचे इथं वसाहत आहे आणि त्यांनीच इथं शंभर वर्षापूर्वी श्रीराम मंदिराची स्थापना केलेली आहे आणि गेले शंभर वर्ष ते इथं पूजा करतात. तर त्यांनी आज आमंत्रित केलेलं होतं. त्यांनी आत्ताच सांगितलं की मी खासदार असताना इथं एक सभागृह दिलेलं आहे म्हणून, सांस्कृतिक भवन, अशी आठवणी त्यांनी करून दिली.
सांस्कृतिक भवन,
मी तर विसरून गेलेलो होतो, पण ह्या जुन्या आठवणी आमच्या घराजवळ आहे, मी इथं जवळच राहतो, हा, तर कौटुंबिक संबंध आहेत.
कौटुंबिक संबंध.
तर अशा ठिकाणी आलो आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन मी आता त्या मिरवणुकीला त्यांची सुरुवात केली. याच्यापेक्षा आणखी आनंदाचा सोहळा काय असू शकतो?
साहेब, खरं तर आपल्यावर सातत्याने विरोधी पक्षाकडून किंवा विरोधी उमेदवारांकडून एक आरोप केला जातो की हिंदू दहशतवाद म्हणणाऱ्यांच्या पाठीशी आपण राहणार का? आणि मग कुठेतरी आपण तो जो काय आरोप होतोय आपल्यावरती तो पुसून काढण्याचा हा प्रयत्न आहे की खरंच भक्तिभावाने आपण आलेला आहे? काय सांगाल?
अरे मी भक्तिभावानेच करतो नेहमी. हे आता ज्याचं त्याचं राजकारण करत निघालेले आहेत भारतीय जनता पार्टी. आता दहशतवादीचं मी कधी काय वीस वर्षापूर्वी ते म्हटलेलं होतं तेच ते घेऊन बसले. तेव्हा मी माझं होम मिनिस्टरचं जे कर्तव्य करत होतो त्यावेळेस जे रेकॉर्डवर आलेलं होतं तेच मी सांगितलं, त्याच्यापेक्षा काय नाही आहे. आणि म्हणून त्या खुर्चीवर बसल्यानंतर तुम्हाला सत्यच सांगितलं पाहिजे. धन्यवाद.
पण मग आपल्याला कुठेतरी बदनाम करण्याचा किंवा असं काही षडयंत्र यामागे होतं का? कारण तत्कालीन भाजपच्या नेत्यांकडून किंवा
तसंच दिसतंय, आत्तासुद्धा तेच दिसतंय.
हम्म.
पण या देशातला हिंदू सगळं माहिती आहे की मी माझ्या हातावर सुद्धा हनुमान कोरलेला आहे. याच्यापेक्षा आणखी काय, मृत्यूपर्यंत ते राहणार आहे. मग मला आता काय नॉन हिंदू म्हणाल का?
जय श्रीरामची घोषणा देखील आपण दिली आता.
नाही, घोषणा तर देतो ते वरवर झालं, पण त्या घोषणेच्या आमच्या अंतःकरणामध्ये आहे सगळं.
हम्म.
धन्यवाद.
साहेब, मधुकरराव चव्हाणांनी काल देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे सोलापुरात. अ, एकंदरीत ते भाजपाला सपोर्ट करतील असं बोलले.
काय बिघडत नाही तुम्हाला सांगतो, अशा भेटीगाठी घेणं.
भाजपच्या वाटेवर.
सोलापूरला जेव्हा अटल बिहारी रेल्वेने आले होते तेव्हा मी त्यांचं स्वागत केलं होतं, त्यामुळं लगेच मी गेलो का. आज जवळजवळ त्याला प सव्वीस वर्ष होऊन गेली, सव्वीस सत्तावीस. तर अटल बिहारी वाजपेयी भारतीय जनता पार्टीत होते त्यावेळेस तर सत्तेवर देखील नव्हते, पण पार्लमेंटमध्ये ते माझे सहकारी होते, त्यामुळे त्यांचं सोलापूरच्या स्टेशनवर स्वागत करणे माझं कर्तव्य होतं, म्हणून मी त्यांचं स्वागत केलं. आणि असं गेले भेटले म्हणून काही होत नाही.
उद्या प्र-
काल देवेंद्र फडणवीस आले होते सोलापूरमध्ये आणि त्यांनी आपल्यावरती थेट टीका केलेली आहे की समजा प्रत्येक इंडिया आघाडीतील प्रत्येक पक्ष म्हणतोय की आम्ही इंजिन आहोत, समजा सुशील कुमार शिंदे हे इंजिन असतील तर ते सर्वसामान्यांना बसवणार नाहीत, तर प्रणिती यांनाच इंजिनमध्ये बसवतील, त्यामुळे सर्वसामान्यांना भाजपच तारेल.
ते ते आता त्यांना कळेल चार जूनच्या रिझल्ट नंतर त्यांना कुठे बसलेली आहे प्रणितीताई ते कळेल.
उद्या प्रणितीताई उमेदवारी आपला अर्ज भरत आहेत.
हा उद्या भरणार आहे. उद्या अकरा वाजता काँग्रेस कमिटीतून ती मिरवणुकीने निघेल आणि कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन ते आपलं नॉमिनेशन सादर करेल.
उद्या कोण कोण महत्वाचे नेते राज्यातील उपस्थित असणार आहेत?
नाही, मला वाटतं की फक्त इथं आमच्या काँग्रेसचे अध्यक्ष पटोलेजी उद्या येत आहेत आणि त्यांचं आमच्या आमचा नेता काँग्रेसचा नेता तोच आहे सगळ्यात महत्त्वाचा, आणि ते येत आहेत, त्यामुळे ते येऊन त्यांच्या नेतृत्वाखाली सभा होईल.
चार जून नंतर काय वातावरण असू शकतं देशामध्ये? आपण जसं मागे म्हणालात की शायनिंग इंडिया प्रमाणे हा प्रकार होईल भाजपचा.
बरोबर तुमच्या लक्षात आहे, त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की मी सातत्यानं बोलतोय. हे ज्या तऱ्हेनं प्रचार करत फिरतायत, त्यावेळेस प्रमोद महाजन अशाच प्रकारचा प्रचार करायचे आणि म्हणून मी म्हणालो होतो की यांचं इंडिया शायनिंग होऊन जाईल आणि सत्तेवरून ते खाली येतील.
Thank you sir, thank you.